काल सायंकाळी मीरा भाईंदरमध्ये RajThackeray यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी भाषण करत असताना जे काही मुद्दे मांडले ते मुद्दे अत्यंत महत्त्वाचे ठरतात. विशेष म्हणजे सध्याचं राजकीय वातावरण आणि मुंबईतली सध्याची स्थिती पाहता RajThackeray यांनी घेतलेली भूमिका, त्या भूमिकेतून उद्गारलेलं प्रत्येक वाक्य आजच्या घडीला अत्यंत महत्त्वाचं ठरतं. खरं म्हणजे निवडणुकीचा काळ वगळता राज ठाकरेंच्या सभा फारच क्वचित होतात. सहसा त्यांच्या सभा मोठ्या हॉलमध्ये, मोठ्या मैदानात होत असतात. पण मीरा भाईंदरच्या रोडवर मराठी माणसांच्या उपस्थितीनं भरगच्च झालेल्या या गर्दीत राज ठाकरेंनी पुन्हा एकदा ठाकरे पॅटर्न दाखवून दिलाच, पण सोबतच आपल्या भाषणातून काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मुद्द्यांना हातही घातला. आता त्यांच्या या भाषणाचा नेमका अर्थ काय आणि मीरा भाईंदरच्या सभेतून राज ठाकरेंनी काय साधलं या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय InfoWari. सध्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या राजकीय घटना घडत असल्या, त्यातून वेगवेगळ्या चर्चा सुरू होत असल्या तरीही मराठी माणसाच्या अस्तित्वाचा, त्याच्या भाषेच्या स्वाभिमानाचा प्रश्न पुन्हा नव्याने प्रज्वलित झाला आहे. हाच भाषेचा मुद्दा धरून राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली ती अनेकांना साहजिकच पटलेली नाही. RajThackeray आणि UddhavThackeray एकत्र व्यासपीठावर आल्यानंतर उत्तर भारतातल्या काही राजकारण्यांनी राज ठाकरेंना टार्गेट केलं होतं. भारतीय जनता पक्षाच्या दुबे नावाच्या नेत्याने जे काही वक्तव्य महाराष्ट्र संदर्भात केलं होतं त्यावर RajThackeray उत्तर का देत नाही किंवा राज ठाकरेंनी त्यांच्या शैलीत दुबेला उत्तर दिलं पाहिजे अशी अनेकांची भावना होती. आणि तसं पाहायला गेलं तर आगामी काळातल्या वाटचालीच्या दृष्टिकोनातून RajThackeray यांनी दुबेला ठाकरे शैलीत उत्तर देणं अत्यंत महत्त्वाचं होऊन बसलं होतं. आता स्पेशल दुबेसाठी पत्रकार परिषद घेऊन किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर देणं हे राजकीय दृष्टिकोनातून परिपक्वतेचं योग्य लक्षण ठरलं नसतं. सोबतच दुबेला विनाकारण अवाजवी प्रसिद्धी मिळाली असती आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे दुबेंना सर्वार्थाने जास्त महत्त्व मिळालं असतं. त्यामुळे राज ठाकरेंनी आपला ठसा कायम ठेवत दुबेंवर आतापर्यंत भाष्य केलं नव्हतं. पण मीरा भाईंदर मधल्या सभेत त्यांनी निशिकांत दुबेला सरळ आणि स्पष्ट शब्दात ताकीद दिली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला ठाकरे कुटुंबियाच्या तोंडातून जे वाक्य ऐकण्याची इच्छा असते, अपेक्षा असते, जी वाक्य त्यांना ऐकायला आवडतात तेच वाक्य, ते शब्द, तीच शैली काल RajThackeray यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्राला दाखवली. आता या भाषणामध्ये त्यांनी मराठी हिंदी वाद संबंधित भाषा संदर्भातले महत्त्वाचे फॅक्ट, काही उदाहरणे आणि राजकीय उत्तर राज ठाकरेंनी दिली. काही दिवसांपूर्वीच्या सभेत RajThackeray यांनी आम्हा दोघा भावांना एकत्र आणायचं काम फक्त आणि फक्त DevendraFadnavis यांना जमलं असं म्हणून खोपरखडी मारली होती. पण कालच्या सभेत DevendraFadnavis हे राज ठाकरेंच्या मुख्य टार्गेटर होते. गेल्या 1-1.5 महिन्यामध्ये जे काही घडलं किंवा जे काही घडत होतं त्यामध्ये DevendraFadnavis यांचा महत्त्वाचा हात होता. त्यांच्या स्क्रिप्टनुसार सगळं घडत होतं अशा अनेक टीका त्यांच्यावर करण्यात आल्या किंवा त्या पद्धतीने राजकीय घडामोडींचं विश्लेषण करण्यात आलं. अर्थातच त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू यांच्या हेतूवरही शंका घेण्यात आली. त्याचा देखील समाचार राज ठाकरेंनी या सभेच्या माध्यमातून घेतलेला दिसतोय. सोबतच त्यांनी पुन्हा एकदा जोर देऊन स्पष्टपणे असं सांगितलं, जेव्हा केव्हा मराठीचा मुद्दा येईल, मराठी माणसाचा प्रश्न येईल तेव्हा RajThackeray कोणतीही तडजोड करणार नाही. सोबतच मनोमिलनाची जी काही चर्चा होती त्याबद्दल हा सगळा डाव फडणवीसांचा आहे, त्यांनीच ही स्क्रिप्ट लिहिली हा मुद्दा खोडत त्यांनी आगामी काळातला मनोमिलनाचे एक प्रकारे संकेत दिलेत आहेत. अगदी काल परवा इगतपुरीच्या शिबिरामध्ये RajThackeray यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना योग्य वेळ आल्यावर युती संदर्भात चर्चा होईल, सध्या मराठी भाषेचा प्रश्न महत्त्वाचा होता आणि त्या दृष्टिकोनातूनच UddhavThackeray यांच्याशी बोलणी झाली होती, अशा आशयाच्या सूचना केल्या असल्याचं सांगून संभ्रमाचं वातावरण तयार केलं होतं. अशा पद्धतीच्या गोष्टी बाहेर आल्या होत्या आणि या सगळ्याला उत्तर म्हणून Raj Thackeray त्यांच्या सोशल मीडियावर एक पोस्ट लिहिली. त्या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी हे सगळं क्लिअर केलं. हे प्रकरण क्लिअर केल्यानंतर UddhavThackeray आणि RajThackeray एकत्र येण्यापाठीमागे Raj Thackeray काही अडचण आहे का ही शंकाच पुसून गेली. म्हणजे या दोघांच्या संभाव्य युतीकडे पाहण्याच्या अपेक्षा संपुष्टात आलेल्या नाहीत, किंबहुना त्या आणखी बळकट झालेल्या आहेत. आणि कालच्या भाषणात बिटवीन the line मध्ये अशाच पद्धतीचा अर्थ आपल्याला दिसून येतो. हिंदी भाषिकांच्या संदर्भात बोलत असताना मुंबईमध्ये मतदारसंघाची रचना करण्यासाठीच इतके परप्रांतीय लौंडे महाराष्ट्रात येत आहेत आणि त्याच दृष्टिकोनातून सध्या केंद्राकडून डाव खेळले जात असल्याची टीका देखील त्यांनी केली. आता इथे मतदारसंघाबद्दल बोलत असताना त्यांनी आगामी महानगरपालिकेच्या अनुषंगाने महत्त्वाच्या विचारांची बीज पेरणी केलेली आहे. म्हणजे मतदारसंघ जर हिंदी भाषिकांचे झाले, तिथून निवडून येणारे जर अमराठी असले तर साहजिकच मुंबईचं वातावरण वेगळं होईल. मुळात मुंबई ही महाराष्ट्राची राहणारच नाही. त्यामुळे मतदारसंघ आणि तिथून निवडून येणारा उमेदवार हा मराठीच असावा असा एक सुप्त संदेश त्यांनी या मुद्द्यातून पेरला. मराठीला कित्येक वर्षाचा इतिहास आहे तर हिंदीला 200 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. मुळात उत्तर भारतामध्येही हिंदीने त्यांची मातृभाषा लुप्त करून टाकली आहे हेही त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी हनुमान चालिसाचं उत्तम उदाहरण दिलं. म्हणजे यामध्ये आपल्या लक्षात येईल की भारतीय जनता पक्षाकडून मराठी अमराठी वादाला टॅकल करण्यासाठी हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करण्यात आला होता. त्याच मुद्द्याला उत्तर म्हणून अप्रत्यक्षरित्या हनुमान चालिसाचं उदाहरण देऊन Raj Thackeray उत्तम खेळी खेळली आहे. म्हणजे हनुमान चालिसातले शब्द हे हिंदी नसून अवधी आहेत हे त्यांनी सांगितलं. म्हणजे हे उदाहरण देऊन हिंदी आणि हिंदुत्व या दोन्हीतला फरक स्पष्ट करून Raj Thackeray गेम फिरवला किंवा किंबहुना उत्तर भारतातल्या स्थानिक जवळपास 250 भाषा या हिंदीमुळे नष्ट झाल्या आहेत असे सांगून त्यांनी उत्तर भारतातल्या नागरिकांच्या मनात त्यांच्या मातृभाषेबद्दलची आस्था निर्माण करण्याचा बीज पेरण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. म्हणजे ज्या हिंदीसाठी तुम्ही लढताय ती हिंदी तुमची भाषाच नाही असं काहीसं सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अर्थात जो उत्तर भारतीय माणूस मुंबईत राहतो त्याला हा मुद्दा नक्कीच पटू शकतो आणि जर तो मुद्दा पटवून देण्यात ते यशस्वी झाले तर हिंदी भाषिकांची मतं देखील ते वळवण्यात यशस्वी होऊ शकतील अशी शक्यता दिसते. बिहारच्या नागरिकांच्या संदर्भात गुजरातमध्ये जे घडलं त्याचेही देखील दाखले दिले आहेत, पण त्याच्या बातम्या कुठेही झाल्या नाहीत. पण महाराष्ट्रात भाषेच्या मुद्द्यावरून जरासं काही झालं की हिंदी चॅनल्स वेगवेगळ्या पद्धतीने ते मांडतात. हा मुद्दा उपस्थित करून हिंदी चॅनलवर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेच, पण सोबतच इथे जे घडतंय त्याचपेक्षा बिकट परिस्थिती गुजरातमध्ये उत्तर भारतातल्या नागरिकांसोबत घडते हे वास्तव्य त्यांनी उत्तर भारतीयांच्या नजरेत आणून दिलं. म्हणजे यातून उत्तर भारतीय नागरिकांच्या मनात गुजरातबद्दल देखील दृष्टिकोन बदलू शकतो. अगदी काल परवा DevendraFadnavis यांनी त्रिभाषिक सूत्र आणणारच असं ठणकावून सांगितलं, तर आज काही झालं तरी लहान मुलांवर हिंदी त्रिभाषिकाचं सूत्र लागू होऊ देणार नाही, मुळातच महाराष्ट्रात हिंदी भाषा लादूच देणार नाही हे Raj Thackeray ठणकावून सांगितलं. म्हणजे आतापर्यंत जो वाद UddhavThackeray आणि DevendraFadnavis यांच्यामध्ये दिसत होता तोच वैचारिक वाद RajThackeray आणि DevendraFadnavis यांच्यातही दिसून येतोय. जर हाच ठाकरे बाणा आगामी काळातही कायम राहिला तर सत्तेची समीकरणे ठाकरे त्यांच्या पद्धतीने बदलू शकतील अशी चर्चा आहे. उत्तर भारतातील राजकीय नेत्यांना प्रत्यक्ष उत्तर राज ठाकरेंनी सभेतूनच दिलं, पण अप्रत्यक्षरित्याही अनेक गोष्टी त्यांनी इथे सांगितल्या. म्हणजे व्यापार उद्योग हे फक्त त्यांचेच नाहीत, मराठी माणसाचेही आहेत आणि मुळात जर तुमचे असले तरी तिथून काही खरेदी करता आली नाही तर ते उद्योग चालणार कसे, असं सांगून त्यांनी एक प्रकारे माहिती वजा धमकीच दिली आहे. कारण यापुढे जर अशा गोष्टी झाल्या तर महाराष्ट्रातील जनता महाराष्ट्रात राहून व्यापार करणाऱ्या अमराठी व्यापाऱ्यांकडून काही खरेदी करणारच नाही असंही त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि ही कोणत्याही व्यापारी वर्गासाठी अत्यंत चिंतेची बाब ठरू शकते. कालच्या भाषणातून राज ठाकरेंनी थेट काही मुद्दे मांडले आणि काही अप्रत्यक्ष मांडले. त्यांच्या प्रत्येक मुद्द्यामध्ये स्पष्टपणे अर्थ दिसत होते आणि ते अर्थ RajThackeray लोकांच्या मनात पेरण्यामध्ये यशस्वी देखील होत आहेत अशी चर्चा आहे. त्यामुळे आगामी काळात राज ठाकरेंच्या या भाषणाचा प्रभाव अधिकाधिक वाढत जाईल याचीही दाट शक्यता दिसते. कदाचित याच कारणामुळे राज ठाकरेंना घेरणं सहज शक्य होत नसावं असं देखील बोललं जातंय. आता त्यांनी घेतलेली ही भूमिका आगामी काळात प्रभावी ठरेल का? राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी माणसासाठी हे फायदेशीर ठरेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.